छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर येथील कन्नड तालुक्यातील जिल्हाप्रमुख मार्ग अकरा साखरवेल ते करंजखेड रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यासाठी अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या प्रयत्नाने या रस्त्यासाठी साधारणतः एक कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आला, परंतु याच रस्त्यासाठी मंजूर झालेल्या निधीमध्ये करण्यात येणाऱ्या कामांमध्ये खूप मोठी तफावत दिसून येत असून याकडे त्वरित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सदरील रस्त्याच्या चौकशीसाठी समिती गठन करावी आणि तात्काळ या रस्त्याला झालेल्या निधीचा पुढे पूर्ण वापर करता येईल आणि रस्त्याची स्थिती सुधारू शकली असती, परंतु तसं होताना दिसत नाहीये. साखरवेल ते करंजखेड या रस्त्यासाठी मंजूर झालेले एक कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. त्याचा शुभारंभ केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांच्या हस्ते आणि तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यामध्ये दीड को किलोमीटर रस्ता नूतनीकरण करणं आणि उर्वरित रस्ता डागडुजी करणे व नवीन दोन पूल बनवण्यासाठी आलेल्या निधीमध्ये बऱ्याचसा तफावत असल्याचे दिसून येत आहे, असा दावा समाजसेवकांनी केलाय. यावेळी त्यांनी सांगितलंय की सदरील दीड किलोमीटर काम करण्यासाठी आलेल्या निधीसाठी दिलेल्या निधीमध्ये थातुरमातुर रोड बनवला, तो पण फक्त आठशे मीटरच रस्ता बनवण्यात आला, तो देखील एका दिवसामध्ये आत्ताच झालेला आहे. या रस्त्याच्या कडेला आणि रस्त्यामध्ये खड्डे पडलेले दिसून येत आहे. प्रमुख मार्गावर दोन पूल बनवण्यात आले. एका पुलाची अंदाजित रक्कम सत्तावीस पॉईंट अकरा लक्ष इतका होता आणि एक मोठा पूल त्याची अंदाजे रक्कम पन्नास लाखाच्या वर असेल. उर्वरित रक्कम ही रोडच्या दुरुस्तीसाठी देण्यात आलेली होती, परंतु त्यामध्ये अद्याप कोणतीही दुरुस्ती दिसून येत नाहीये. म्हणून वरिष्ठांनी याकडे लक्ष द्यावं ही अपेक्षा समाजसेवक आणि ग्रामस्थ करत आहेत.
मी गोरख साबळे, एक सामाजिक कार्यकर्ता, करंजखेड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या रस्त्याविषयी, या रोडविषयी मला काही दोन शब्द बोलायचे आहे. मला ते म्हणजे या या आता हा रस्ता एक किलोमीटर आहे. एक किलोमीटरपर्यंत हे इथं हा रस्ता एकदम बोगस बनवला आहे. या रस्त्यास म्हणजे रस्ते बो बोगस बनवला आणि त्याच्यामध्ये रोडचे पंखे भरले नाही, काहीच नाही. आणि कोणता इंजिनियर काय आहे, या खेड्यापाड्याच्या लोकांना दिशाभूल करून एक एका दिवसातच रोड बनवून टाकला आणि त्याला काही एवढं रोडला काही एकदम त्यानं दर्जेदार काम केलं नाही, काही नाही, सगळंच बोगस काम केलं आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.